मग फ्लॅश का मारली?
मच्छर चावायला लागले. तुझ्या डोक्यावर मच्छर बसलाय, कपाळावर मच्छर बसलाय तुझ्या. अगं मार. हॅलो, हाँ आगे आइए ना गार्डन की तरफ, वो कॉर्नर पे खड़े हो ना आप, सिक्योरिटी के सामने. ते माझं नेहमीच होतं ना, ते थोडं पातळ होतं, ते बरं होतं.
हम्म.
काय झालं आता? काय ना ते मुंबई चल, पप्पांनी सांगितलं
परत जायचं नाही आता आरव,
जायचं आहे.
परत जायचं नाही मुंबईला. पप्पा आणि तुम्ही इकडं राहायचं आता.
नाही,
आता कोण आहे मुंबईमध्ये? कोरोना आहे तिकडे.
आमच्याकडे नाही म्हण बाळ कोरोना.
आमच्याकडे नाही कोरोना.
हा
बोलायचंच आता, आता घरीच जायचंय की तुझ्या, घरीच जायचंय की आता तुझ्या काय
काय सीताई गोवाडलाय, सीताई गोवाडलाय.
हा? जायचंय.
ताईची रेसिपी.
मम्मी, इस साड़ी को तुमको काला टीका लगाना पड़ेगा और तुमको खुद को भी टीका लगाना पड़ेगा.
वरून टाकायची फोडणी त्याच्यावर.
हम्म.
त्यात काय काय घेतलेस?
तेल.
हां, ह्यामध्ये काय काय घेतलं?
हां, हे काय हे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये गाजर, काकडी, कांदा आणि बीट.
हां, ह्याच्यात. हां हां, बीट आणि कोथिंबीर आहे काय?
हम्म. कोथिंबीर जराशी टाकली.
आणि तिखट मीठ टाकलेस का वरनं?
आता मीठ आणि हे टाकायचं साखर.
तिखट आधी टाकलंय,
तिखट नाही, तो ह्याचा लिंबूचा जरासा मसाला टाकलाय.
मग हे लिंबू मसाला.
हां, ही साखर घातली आणि मग मीठ.
हां, लिंबू मसाला म्हणजे वेगळा मिळतोय काय?
होय, हे बघ, मीठ घातलं आता.
कलरफुल एवढं छान दिसते की नाही ते.
आता हे फक्त नाही ना तडका जरासाच टाकायचा, म्हणजे जास्त हे करायचं नाही.
मोहरीचा.
हां, आणि जराशी मिरची.
बोलायचं म्हणून बोललीस ना.
गेलतो की संध्याकाळी येतो म्हणलाय की प्रधान.
संध्याकाळी.
सकाळी काय जमलं नाही म्हणला.
संध्याकाळी
आता पहिल्यांदा जिरं आणि मोहरी थांब, जिरं टाकूया.
मम्मी, तुझं म्हणायचं जवळच
जिरं टाकलं, कढीपत्ता.
कढीपत्ता.
आता ते जरासं हलवायचं, असं हलवायचं आणि ह्याच्यावर टाकायचं असं. हे बघ असं.
बरं.
हे टिकते काय ग?
हां, टिकतंय की.
टिकते असं एक दोन दिवस?
कसं हे फ्रीजला ठेवायला पाहिजे.
हां, म्हणजे टिकते.
हम्म.
सकाळी एक लिटर दोन लिटर फक्त येणार आहेत सकाळी.
हे असं चमच्यानं हलवायचं. आधी मी हातानं हलवलंय ते.
मस्त. आणि केवढं भारी कलरफुल दिसते बघ.
कांदा कसला घातलाय माहिती आहे तो?
हां, पातीचा, कांद्याची पात टेस्टी लागते त्या कांदा.
हां, पातीचा. हम्म. हम्म.
झालं ना तयार?
संध्याकाळी दही घालता येत नाही ना, म्हणून ती फोडणीवरनं घालायची अशी.
संध्याकाळी दही खायचं पण नाही सोड.
हां,
आठला नाश्ता करूया. मग बारा नंतर भाकरी
जेवण दुपारी
उद्या दुपारचं जे सामान आहे ते सगळे त्याच रिक्षांमध्ये सगळं पाठवून देऊया.
झालं, रेडी.
रेडी? वा वा वा, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या.
होय बाई, आमच्याकडे लोक जास्त असतात. रजिस्टर ऑफिसचे लोक परवा किती होती जेवायला.
कव करते ग.
आई दे इकडे, इकडनं स्टार्ट कर, इकडे ताट आहेत.
पापड मस्त आहे.
पापड मस्त आहे ना?
घे की रे, अरे घे की खायला.
एवढं सगळं केलं ते सगळं पापड मस्त आहे.
ते दे की त्याला खायला.
दिला ए पापडच फक्त खायचं नाही.
You
बघ आजी.
can.